हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये.
तर हॅलो फ्रेंड्स, तर आजचा व्लॉग इथेच आम्ही स्टार्ट करणार आहे. तर आता आम्ही थोड्या वेळासाठी जरा चॅलेंज करणार आहे. तर बघूत आपण आमचं चॅलेंज कसं जातं. तर आमचा टास्क इथं सुरू झालेला आहे आणि आता आम्ही इथे चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत आणि चिठ्ठ्यामध्ये हे आहे की आपल्याला कोणत्या कोणत्या कलरचं काय काय खायचं. ह्याच्यामध्ये पिवळा आहे, लाल आहे, पुन्हा हिरवा आहे, व्हाईट आहे, अजून कोणता आहे?
निळा,
नाही, निळा नाही, पिंक आहे, पिंक आहे.
काळा काळा काळा.
चला तर आपण पांढरं पण आहे. तर आपण हेच व्लॉग इथे स्टार्ट करू त्या. तर तुम्ही एकदा बघा नक्की आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. ओके, तर आता आम्ही चॅनल स्टार्ट करत आहे आणि अक्कड बक्कड बोंबे बो करून पहिली चिठ्ठी कोण उचलणार बघणार आहे. तर अक्कड बक्कड बोंबे बो असे निंबे पुरे सो मी निकला धागा चो निकल के भागा गा.
माझ्याकडे ते
चल एक चिठ्ठी उचल दादा, मी बघते.
देवो पिंक
तिला आता पिवळी चीज खायची आहे तीस सेकंदात. तर आता तिथे चला पळ आनंद, पळ जल्दी, तीस सेकंदच आहेत, पळ पळ पळ
लिंबू लिंबू
जल्दी. काय पण पिवळी चीज उचल जल्दी जल्दी जल्दी, नाही हारतीच. हा जल्दी खावं लागतं जल्दी. लिंबू आणि लिंबू उचललेला आहे, चाकू दे.
अगं तुझं
थांब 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 धर, धर, धर. धर, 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 धर. जल्दी खा, जल्दी जल्दी जल्दी. हा काप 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 जल्दी पी. किती सेकंड राहिले तर जल्दी पी, जल्दी जल्दी पी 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 ना नीट. थोडस खाल्ले. तर आता दुसरी चिठ्ठी स्टार्ट करते. चला, तर तिला तिला अर्धा सेकंडच भेटलेला होता आणि तिनं म्हणजे का टास्क मध्ये लास्ट पर्यंत हे केलेलं आहे. तर चला, तर डबल एकदा आम्ही करणार आहे अक्कड बक्कड हे ना, अक्कड बक्कड बॉम्बे बो असे निमे पुरे सो मी निकला धागा चो निकल के भागा.
माझ्याकडे ते
माझ्यावर आली मग चिट्ट्यामधून एक चिट्टी उचलते. ए नो, मी माझ्या मनावर उचलते,
मी चांगली दिलेली तू काढलेलीस मला आवडली.
माहित नाही कोणते उचलले. मला पांढऱ्या कलरचं काय पण खायचं आहे आणि तीन मिनिटात खायचं आहे, म्हणजे टेन्शन आराम खाते ते. तर मी तर हा भात सापडला, भात आणि हा हे पण येतं ना खायला. तर हे काय असतं ते मलाई. हा तर आता मी व्हाईट भात खाते, फ्रीज मधलाच आहे.
हा झालं.
एक मिनिट झालं.
साफ करू.
जल्दी पांढरी चीज खा.
तर आता आम्ही रूममध्ये आलेले आहे, डबल एकदा चॅलेंज करणार आहोत. तर आता चिठ्ठी लाईन केलेलं आहे. हम्म, तर डबल एकदा अक्कड बक्कड बॉम्बे बो अस्सी निंबे पुरे सो सो निकला धागा चोर निकल के भागा गाय.
माझ्याकडे ते हॉटेल आहे.
चल चल, एक चिठ्ठी, एक चिठ्ठी उचल. इथं आहे चिठ्ठी. एक उचल जल्दी कोणती पण. आता मी बघते थांब. लाल चीज, लाल चीज दोन दोन खायचेत लाल चीजा. त्याला लाल चीज ते हुडकायला लागलेलं, खूप परेशानी होत आहे. कसं करे अन्य चलते हुडा बघ. ए एकोणतीस मिनिट झाले ते, एकोणतीस मिनिट झाले तर खा खा खा, मिरचीच आहे, मिरचीच आहे. खा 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 खा, चालती चालती. लाल मिरची, हम्म, लाल मिरची.
लाल.
टकू कोवडी घेतलीस? अजून एक पट्ट मला खाई. खा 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 खा. बम्बे बो अस्सी निम्मे पूरे सो सो में निकला धागा चोर निकल के भागा.
ते
तुझ्यावर आलं जाते.
गा हो, चोर निकल के भागा.
ओके म्हणजे ओके, तू चिटर आहेस ना म्हणून मी काय म्हणलं ना. काय माहित मलाच बघते, काय माहिती मलाच बघते.
पिंक मिळते, लिंबू मिळेल नाही तर पिंक मिळेल.
गुलाबी चीज, ये गुलाबी चीज. पण काय गुलाबी चीज किती मिनिटात खायची आणि किती खायची आता? गुलाबी एकच चीज खायची आहे. बरं झालं आणि एक मिनिटात आता एक वाजून एकतीस मिनिट झालेले आहे. तर बरी इथे तर काय भेटणार नाही. जी खायला भेटेल ती खायचे. जी असं म्हणणं आहे की टास्क मध्ये जे पण खायला भेटेल ते खायचं आहे. तर ते हिच्याचा फळ लागलेला आहे, खूप कडू लागतो. आणि आता मला हे खायचं आहे. कडू का माझ्यावर माझ्याच नशिबात फुटकलेले. चला हे आधीची चिठ्ठी पण घडी घालून खावं लागणार. पांढरी काय पण अजून पांढरी चीज, ते पण तीन तीन चीजा खायच्या. काय खाऊ मी? तर मला पांढरी चीज खायची आहे. आणि आता एक वाजून नाही वन थर्टी फोर मिनिट झालेले आहे. तो पांढरी चीज, हा दूध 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 कशात घेऊ? भेटली वाटी वाटी. तीस मिनिट झालेले आहे. तर तिथूनच घेते दिसते. ते खायचे असो या प्यायचे असो काय बी असो. पाव पांढरा असते ना, ते काय पांढरा. हम्म. पस्तीस मिनिट झाले आहे तो. सांगा.
तर माझ्यावरच काय आले?
तुझं नशीब फुटलंय ग.
शांत बस. हिरवी मग मला हिरवी एक मिनिटात एक चीज खायची आहे. एक मिरची दिसलेली आहे.
काय काय खाल्लीस? झुलाले.
तर खूप तिखट लागलेलं आहे. मी मरतो असं वाटत होतं.
माझ्याकडे कसे होत आहे?
एवढं तिखट का? खूप तिखट होतं.
मग पहिले तुझ्याकडूनच कशाला आणले, माझ्याकडून आण ना.
आता अक्कड़ बक्कड़ बम्बे बो असे नहीं पूरे सो सो में निकला धागा चोरी करके भागा.
माझ्याकडे ते
माझ्यावर नाही यार, तुझ्यावर तुझ्यावर चालेल माहिती ना.
मी मी चिठ्ठी देते मी तुझ्यावर आले.
अक्कड़ बक्कड़ बम्बे गो असे नहीं पूरे सो सो में निकला धागा चोर निकल के भागा.
माझ्याकडे आले.
लॉक चालू केलाय म्हणजे खूप होत आहे.
हा
आपण हिरवीच लाल चीज लाल चीज दोन खायची त्याला. आता तुझ्याकडे अर्धा मिनिट उरलेला आणि जल्दी उडा नंतर मला काय माहित नाही, मी रिलॅक्स फील करते तुझा.
अगं काय खाऊ?
अनन्या हरलेली आहे आहे तर इथं मी विनिंग झालेली आहे. अनन्या हरलेली आहे, पळून गेलेली आहे. व्हिडिओला लाईक करून मिरची खाऊ. तू हरलीस, तुझी गलती होती, माझी गलती होत होती. मला मिरची खावं लागली. तर आता हे टास्क इथं संपलेलं आहे.
काळी आता अजून सुरू कर, कळलं का काळी?
आता अजून आता दीदी अजून चालणार हो माझं काय सॉरी. तर इथं ताई तनु दीदी लाडू म्हणून बसलेले आहेत.
बाकी हे मिक्सरमध्ये ग्राइंड करू आपण.
कशाला?
बदामला.
अरे, पकडीनं असं खडखड तोडायचं.
हा, पकडा तो.
येड्यावानी.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूच अशाच अनेक व्हिडिओ मध्ये, तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट फ्रेंड.